नमस्कार शेतकरी बंधूंना, जर तुमच्या सोयाबीनमध्ये असं गवत झालेलं असेल, तणनाशक मारून पण ते गेलेलं नसेल तर काळजी करायची काहीच आवश्यकता नाही. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करून घ्यावं. असं तण घालवण्याकरता आपण एकच पर्याय करावा, ते म्हणजे हे तण स्वतः कापून घ्यावं व कोणतंही तणनाशक न मारता हे याचा नायनाट करावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे गवत असेल डबल तर डबल तणनाशक मारल्यानं आपल्या पिकाला नुकसान होऊ शकते व उत्पन्नात कमी होऊ शकते. तर यासाठी कोणतंही औषध आपण मारायचं नाही व योग्य प्रकारे ते कापून घ्यावं आणि चांगल्या कीटकनाशकाची फवारणी करून आपण आपल्या उत्पन्नात वाढ करावी. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला व्हिजिट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा.
माहिती आवडली असेल तर लाईक करा.
धन्यवाद.
धन्यवाद.